विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
प्रत्येक माणसामध्ये गुण तिथं दोष असतात. असं कुणी बोलायचं कारण नाही आहे की माझी माझ्यामध्ये कुठल्याही प्रकारचे दोष तुम्हाला सापडणार नाहीत, फक्त कमी जास्त प्रमाण असेल, पण गुण तिथं दोष प्रत्येकामध्ये आहे. गुण आणि दोषांचं समीकरण करत असताना पाप आणि पुण्य समान झाल्याशिवाय जन्मच नाही तुमचा आमचा. मग जन्माला आल्यानंतर सत्वगुणाच्या जोडीला रजोगुण आहे, रजोगुणाच्या जोडीला सत्वगुण आहे. मग प्रत्येक गुण आपला प्रभाव दाखवतील ना, आमच्यावर का दाखवणार नाहीयेत? श्रीमंत तुकोबर तुकोबर आहे, मोठ्या प्रेमाने बोलतात बाबानो. भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ याचं चिंतन डोळ्यासमोर ठेवा. Past, present and future. आपण भूतकाळाचा शोक करू नका, पण वर्तमान काळातलं कर्तव्य विसरू नका. त्याला भविष्याची चिंता करण्याचं कारण नाही कुठल्या प्रकारचे. एक वर्ग समाजामध्ये संदेश देण्यासाठी येत असतो, एक वर्ग समाजामध्ये आदेश देण्यासाठी येत असतो, पण एक वर्ग मात्र समाजामध्ये उपदेश करण्यासाठी येत असतो. संदेश देणारी एकच शक्ती जगामध्ये आहे की त्या शक्तीला जगामध्ये कुणी चॅलेंज करू शकत नाही. म्या बोलविल्या वेदो बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, जो जगात चालिता. असा कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम एक भगवान जो गॉड आहे. Generator, operator and destructor God. सृष्टी निर्माण करणारा, सृष्टीचा पालन करणारा आणि सृष्टीचा क्षय करणारा, त्याला जगात चॅलेंज कोणीच करू शकत नाही. जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणांगता शरण मेचे कू. संदेश देणारी शक्ती जगात एक आहे. अंबऋषी सारख्या महात्म्याने अखंड भगवंताच्या नामाचं चिंतन केलं. अंबरीशी कारणे द्वादशीचा छंद तेने परमानंद प्रगट केला.
असे साक्षात अंबऋषी राजे, अंबऋषी राजांचं दशमी, एकादशी आणि द्वादशीचं नित्य नियमानं चाललेलं व्रत. कुठल्याही प्रकारचा भक्तीमध्ये अहंकार नाही. आलेल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये परमेश्वराच्या रूपानं पाहावं. आपल्या उंबऱ्याच्या आत कुणी आला की अतिथी देव भव, करिता देवार्चन घराले संत जन, देव सारावे परते संत पूजावे आरते. जिवंत माणसातला देव नेहमी माणसाला ओळखता आला पाहिजे. दुर्वास ऋषींचं आगमन झालेलं आहे, पण दुर्वास ऋषींचं आगमन जे झालं ते अंबऋषी राजाची परीक्षा घेण्यासाठी. काही काही माणसाला परीक्षा घेण्याची सवय असते, समोरचा माणूस किती खोलीतला आहे. काही काही माणसं परीक्षा घेत असतात, पण परीक्षा आमची सात्विक घेण्याची वृत्ती असली पाहिजे. आमच्या जीवनामध्ये राजसपणा आणि तामसपणा कुठल्या प्रकारचा असता कामा नये, परंतु राजस आणि तामसपणाला बरोबर घेऊन ते दुर्वास ऋषी परीक्षा पाहण्यासाठी गेलेले आहेत. ब्रह्ममुहूर्तावर मोठ्या प्रेमानं अंबऋषी राजे विचार करताय, सूर्योदयाबरोबर आता व्रत आपल्याला पूर्ण करायचे द्वादशीच. अतिथी आलेले, अतिथीनं मोठ्या प्रेमानं सांगितलं तुम्ही स्नान वगैरे करून घ्या, लागलीच आता प्रसाद आपल्याला घ्यायचा आहे. दुर्वास ऋषी स्नान संन्यास करण्यासाठी गेले, परंतु दुर्वास ऋषी स्नान संन्यास करण्यासाठी गेल्यानंतर ते जाणीवपूर्वक लवकर येत नाहीत. काही माणसं जाणीवपूर्वक चुका करत असतात आणि काहींच्या जीवनामध्ये अपघाताने चुका होत असतात, इंटेन्शनली अँड ऍक्सिडेंटली. अहो, जाणीवपूर्वक जर चूक तुम्ही करत असाल तर निश्चितपणाने तुम्ही तामस वृत्तीनं परीक्षा घेण्यासाठी आलेले आहेत. नवे नवे तुम्हाला प्रत्येक वेळेला तामस वृत्तीच्या तुमच्या असणाऱ्या त्या अवगुणामुळं, तो गुण जरी असला तरी त्याचा अतिरेक जेव्हा झालेला असतो तो अवगुणाकडे घेऊन जात असतो आणि तेव्हा त्याला त्याचा असणारं प्रायश्चित्त भोगावं लागतं. परंतु दुर्वास ऋषी ही स्वतःच्या बुद्धीनं आलेले नाहीयेत. बऱ्याचशा लोकांना आपल्यापेक्षा पुढे गेलेला माणूस सहन होत नाही, त्याला कुणी अपवाद नाही. तेहतीस कोटी देवांचा राजा, त्याला सुद्धा प्रश्न निर्माण झाला होता, एवढी मोठी उपासना करू लागलेला आहे आणि कदाचित त्याची उपासना एवढी श्रेष्ठ आणि उच्च दर्जाची आहे की निश्चित आपलं आसन मात्र डळमळीत झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून इंद्राच्या सांगण्यावरून, कारण इंद्रानं बरीचशी परीक्षा पाहिली होती, परंतु दुर्वास ऋषींच्या माध्यमातून त्यांना एक असा सद्ग्रस्त सापडला. आतापर्यंत अनेकाला पाठवलं, परंतु अंबऋषी राजाची कुणी असणारी भक्तीमध्ये आपला पराक्रम दाखवण्याचं सामर्थ्य दाखवलेलं नाही. निश्चित दुर्वास ऋषींनी विडा उचलला आणि दुर्वास ऋषींनी मान्य केला आणि तेच दुर्वास ऋषी सत्व परीक्षा पाहण्यासाठी आले होते. आपल्याला बोलून गेलो, काही लोक जाणीवपूर्वक चुका करत असतात, जाणीवपूर्वक ते उशीर करतायत. सूर्योदय झाल्यानंतर ते येत आहेत, कारण सूर्योदयाबरोबर व्रत सोडण्याचा नियम आहे, पण जाणीवपूर्वक उशीर आहे. आणि त्यावेळेला मात्र सूर्योदयाची वेळ झाली की अंबऋषी राजानं मोठ्या प्रेमानं स्मरण केलं भगवंताचं. हातामध्ये पाणी घेतलं, तीर्थ घेतलं, भगवंता तुझं स्मरण नवे नवे आणि आपलं व्रत पूर्ण केलेलं आहे आचमन करून. आणि तेवढ्यामध्ये दुर्वास ऋषींचं आगमन झालेलं आहे. दुर्वास ऋषी बोलायला सुरुवात करतात, थोडा वेळ लागला मला, काही हरकत नाही, परंतु माझ्या नित्यनियमामध्ये भगवंताची उपासना पूर्ण केलेली, फक्त आता आपल्या प्रसादासाठी मी थांबलेलो आहे, आपण प्रसादासाठी बसावं. तळपाय जग मस्तकाला गेली. रागावर सुद्धा माणसाला कंट्रोल करता आलं पाहिजे, परंतु दुर्वास ऋषींना रागावर कंट्रोल नाही करता आलं. दुर्वास ऋषींनी शाप देऊन टाकला. आपल्या दरबारामध्ये आपल्या घरी अतिथी आलेला असताना अतिथीच्या गैरहजेरीमध्ये आपण व्रत पूर्ण करता, तुम्ही जाणीवपूर्वक अतिथीचा अपमान केलेला आहे. तुम्हाला रवरव करत पुन्हा पुन्हा गर्भवास सहन करावे लागते. भक्ताची बऱ्याच वेळेला परीक्षा घेतली जाते, परंतु भक्ताच्या पाठीमागे परमेश्वर उभा असतो. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझं मोकलीला ऐशी नाही, जैशी स्थिती आहे तैशा परील आहे, कौतुक तूप आहे संचिताचे. क्रियामान कर्माच्या द्वारा आपल्याला संचित कर्मामध्ये निश्चितपणाने अनुभूती घ्यावी लागत असते. क्रियामान कर्माचं रूपांतर जेव्हा संचित कर्मामध्ये होत असतं, संचित कर्माचं रूपांतर पुढे प्रारब्ध भोगामध्ये होत असतं, ते कोणाला चुकलेलं नाही. आणि जेव्हा दुर्वास ऋषीने शाप दिलेला आहे अंबऋषी राजाला, पण त्याच अंबऋषी राजासाठी जगाचे मालक हाकी सरशी जशी भक्त प्रल्हादासाठी माझ्या भगवंतानं कोरड्या कष्टातून खांबातून प्रगट झालेला माझा भगवान, तसं अंबऋषी राजासाठी माझ्या भगवंताने अवतार घेण्याचा प्रयत्न केला.
हो
काय भक्तासाठी भगवान असणारा उदार आहे. मग याईवरी पार्था माझ्या भजनी असता तरी तया तेने माथा मुकुट करी. मार्ग निशिंभा उल्हासे मज अर्पावयाचे निमिषे फळ एकावडे भलतेसे भलतयाचे हो. काय ज्ञानेश्वरीमध्ये गोड असणार आहे. ज्ञानराजांची ज्ञानेश्वरी कृपाच करते हो. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ओवी अनुभवावी. अंबरीशी सारख्या लाडक्या भक्तासाठी माझ्या भगवंतानं दशावतार घेण्याचा निर्णय पक्का घेतला. माझ्या भक्ताला शाप लागणार नाहीये, तुमचा शाप वाया जाणार नाही याची मला खात्री आहे. कारण दुर्वास ऋषींचा अधिकार म्हणजे सामान्य नाहीये. पण तुमच्या मुखातून गेलेल्या शब्दाची बाधा माझ्या अंबरीशी राजाला न होता मी स्वतः दश गर्भवास दहा अवतार घेण्यासाठी तयार आहे. आणि भगवंतानं दश अवतार घेण्याचा निर्णय घेतला. मत्स्य कच्छ वराह नरसिंह वामन परशुराम राम कृष्ण आणि मौनम सर्वार्थ साधनम असा माझा भगवान पांडुरंग परमात्मा. कलियुगामध्ये अनेक प्रकारचे अनुभव कलंकी अवस्थेमध्ये अनेकाला भोगावे लागतात. ऐका कलीचे महिमान, पुत्र सांगे पित्याशी काम, हे कलियुगाचे अनुभव आहेत. पण त्या कलियुगामध्ये सुद्धा ज्या घरामध्ये संस्कार आहेत चांगले ते निश्चित मुलं आज्ञाधारक राहतील. संस्कार विकत मिळत नाहीयेत, ते संस्कार जीवनामध्ये आचरणात आणावे लागत असतात. जोपर्यंत एकदा एखादा व्यक्ती आपल्या फायद्यासाठी असतो त्यावेळेला त्याची माणसं तोंड भरून स्तुती करत असतात. काय माणूस आहे, काय माणूस आहे. जोपर्यंत त्याच्याकडून फायदा आहे तोपर्यंत त्याचे गोडवे घात असतात. पण त्याच व्यक्तीपासूनचा फायदा बंद झाला की त्याचे दोष काढायला सुरुवात करत असतात. निसर्गाचा नियम आहे. स्तुती आणि निंदा नवे नवे हिवाळ्याच्या दिवसामध्ये ज्या सूर्यनारायणाची माणसं देवासारखी वाट सकाळच्या प्रहरी पाहतात, पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्याच सूर्यनारायणाचा थोडासा त्याचा प्रभाव जरा उष्णतेचा सुरू झाला की मात्र त्याच्याबद्दल जळक्या वृत्तीनं बोलायला सुरुवात करत आहेत, त्याचा हेवा करायला सुरुवात करत असतात. जोपर्यंत एखाद्या व्यक्तीकडून आपल्याला फायदा मिळत असेल, प्रॉफिट मिळत असेल, लॉस होत नसेल, मग त्याची स्तुती. परंतु त्याच व्यक्तीपासून फायदा कमी झाला, बंद झाला की त्याची लोक निंदा करायला सुरुवात करीत असतात. परंतु लाडका भक्त असणारा केवळ फायद्यासाठीच प्रेम करत नाही. लाडक्या भक्ताचं निश्चिम असं प्रेम आहे. प्रेमाला रंग नाही, प्रेमाला रूप नाही, प्रेमाला आकार नाहीये. प्रेम कसे जगाला दाखवता येत नाही. प्रेमाविन bhajan, नाकाविन मोती, अर्थाविन पोती वाचून काय. माझ्या अंबऋषीसाठी मोठ्या प्रेमानं भगवंतानं अवतार घेण्याचा निर्णय घेतला आणि अवतार घेत असताना ज्या रामप्रभूची कथा चालू आहे, माझ्या प्रभू रामचंद्राला चौदा वर्षाचा वनवास सुद्धा भोगावा लागला. देवाला सुद्धा भोग भोगल्याशिवाय पर्याय नाहीये. केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐशे किती, एका जनार्दनी नाही आता याती, सुखाची विश्रांती हरी संगे. निश्चित त्याला जगात कोणी अपवाद नाहीये. सध्या जगामध्ये काय चाललंय आपण पाहतोय. मास्क याचा वापर मॅक्झिमम करा गर्दीत गेल्यानंतर. आता हे स्वतंत्र गादीवर उभा आहे, थोडं मास्क खाली घेतलं का हरकत नाहीये, परंतु गर्दीमध्ये गेल्यानंतर मास्क मात्र व्यवस्थित आपल्या तोंडाला आणि नाकावर असलं पाहिजे. कारण आज जगामध्ये एवढी प्रगती केली अनेक राष्ट्रांनी हो, पण आणखीन सुद्धा ह्या जगातल्या मातब्बर राष्ट्रांचं, प्रगतशील राष्ट्रांचं, भांडवलदार राष्ट्रांचं लशीबद्दलचं एकमत झालेलं नाही. आता लसीचं संशोधन झालंय तो भाग निराळा. First trial, second trial, third trial, ते कुठल्या लोकांना द्यायचे अगोदर, त्याचे परिणाम नेमके काय आहेत, हे प्रयत्न चाललेला आहे. विज्ञानाचा निश्चित आम्हाला स्वाभिमान आहे, त्याबद्दल कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. आज माणसं हवेतून प्रवास करू लागली विमानाच्या द्वारा. आजच्या काळामध्ये माणसं पाण्यातून प्रवास करू लागली आगबोटीच्या द्वारा. पण जमिनीवर कसं वागावं हे जर आपल्याला आपल्या जीवनात शिकायचं असेल तर त्यासाठी संत वाङ्मयाचीच गरज आहे.
माणसानं माणसासारखं वागावं आणि माणुसकीचं नातं निर्माण करावं, हा जगातला श्रेष्ठ धर्म आहे. माझ्या अंबऋषीचा तोच खरा धर्म होता. धर्म रक्षावया अवतार घेशी, म्हणून माझ्या अंबऋषीसाठी भगवंतानी अवतार, अंबऋषीसाठी जन्म सोशिले दुष्ट निर्धारिले किती एक. धर्म धर्म म्हणजे काय? धर्म करण्यासाठी कर्म त्याचं व्यवस्थित असलं पाहिजे, पण कर्म कोणतं करावं याचं वर्म माणसाला कळलं पाहिजे. विठ्ठल धर्माची तो मूर्ती पाप पुण्य तुझे हाती, मज सोडवी दातारा कर्मापासून दुस्तरा. काय भगवान आहे माझा. धर्म करण्यासाठी कर्म व्यवस्थित करायचंय. सबका मालिक साईबाबा, श्रद्धा और सबुरी. ईश्वर कुठे नाहीये. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. गजानन महाराज. लोकमान्य टिळकांनी ओळखलं काय अधिकार आहे या देशात. एक फार मोठे व्यक्तिमत्व. Swaraj is my birth right and I shall have it. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळविणारच, अशी घोषणा करणाऱ्या बाळ गंगाधर लोकमान्य टिळकांनी गजानन महाराजांच्या चरणावर नतमस्तक होऊन मोठ्या प्रेमाने आशीर्वाद घेतले होते. आपली भारत माता स्वतंत्र झाली पाहिजे, भारत माता स्वतंत्र झाली पाहिजे, इंग्रजांच्या तावडीतून मुक्त झाली पाहिजे, यासाठी साकडं घातलं होतं. त्यासाठी शिवजयंती आणि गणेशोत्सवाच्या माध्यमातून एक प्रबोधन समाजामध्ये केलं होतं. कथा कीर्तन करमणुकीसाठी नसतात, असू नयेत. विनोद सुद्धा कोणत्या वेळेला असावा याला सुद्धा शास्त्राची मर्यादा आहे. बाष्कळ विनोद तर ह्या गादीवरून कधीच असू नयेत. हे शास्त्राचे संकेत आहेत, हे नियम आहेत, रूल आहेत, आम्हाला पालन करता आलं पाहिजे. शाणे माणसं वाचाळ कधी बोलत नसतात. जे बोलायचंय ते मोजक्या शब्दामध्ये आणि प्रसंगाला अनुसरून बोलत असतात. आपल्या सब्जेक्टला धरून बोलत असतात, आपल्या विषयाला धरून बोलत असतात. त्याचं ध्यान असलं पाहिजे माणसाचं. अभ्यासावनी गहन पार्थामग ज्ञान, ज्ञानापासून ध्यान विशेष. ध्यान असलं पाहिजे. अभ्यास वृत्ती माणसाची जरूर असावी. अभ्यासाशिवाय ज्ञान नाहीये, पण ज्ञान म्हणजे सर्वस्व नाहीये. त्या ज्ञानाचं सदैव त्याला ध्यान असलं पाहिजे. म्हणून आज आम्हाला ओल्ड is gold, जुनं ते सोनं, या भारतीय संस्काराचं, भारतीय संस्कृतीचं नेहमीच चिंतन घडू लागलेले, अध्ययन घडू लागले. आज अनेक राष्ट्र जगातले भारतीय संस्कृतीचं चिंतन करू लागले. या कोरोनाचं संकट, या महामारीचं संकट जगाच्या पुढे आलेलं आहे. आमच्या हिंदुस्थानमध्ये दोन हजार एकोणीसच्या नोव्हेंबर पर्यंत एक देखील पेशंट नव्हता, पण केरळमध्ये पहिला पेशंट सापडला. आमचा महाराष्ट्र संतांची भूमी आहे. संत मायबापांनी नेहमी सांगितलेले आहे, वयोवृद्धांचा आदर करा बाबांनो. घरात आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवा. कपडे साधे जरी आपल्या अंगावर असले तरी स्वच्छ नेहमी असावे, निर्मळ असावेत. ऋषी मुनी त्रिकाल स्नान करणारे होते. आता लॉकडाऊनच्या काळामध्ये बऱ्याच लोकांना कळू लागलं की स्नानाचं काय महत्व आहे. स्नान से तन की शुद्धि होती है, स्नान से तन की शुद्धि होती है, और उसके साथ भगवान के ध्यान से मन की शुद्धि होती है.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. दिनांक पंधरा डिसेंबर ते बावीस डिसेंबर दोन हजार वीस. श्री तुलसी रामायण कथा तसेच अखंड हरिनाम सप्ताह. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.